राजे शहाजीराजे एकदा छत्रपती शिवाजी राजांना त्यांच्या मित्राची भेट करायला घेऊन गेले. राजाने घोडदौड सुरू केली. तासन तास दोघांचाही प्रवास खूप दूर दूर चालू होता. राजांनी विचारलं, महाराज साहेब, गेले कित्येक प्रहारापासून आपला प्रवास चालू आहे. तुम्ही म्हणाला होतात राजे तुमच्या एका जीवलग मित्राची ओळख करून देणार आहे. कुठे आहे मित्र? आबासाहेब या प्रवासाला कुठे थांबा आहे की नाही? त्यावेळेस राजे शहाजीराजे म्हणाले, हो हो, तुमच्या जीवलग सख्या सवंगडी मित्राची आम्ही भेट करून देणारच आहोत. शिवा, जीवाभावाची रक्ताची माणसं यदा कदाचित भविष्यामध्ये स्वराज्य निर्माण करत असताना तुम्हाला फितूर होतीलही, पण एक असा मित्र आहे की तो मित्र तुम्हाला कधीही शेवटच्या श्वासापर्यंत कधीही फितूर होणार नाही. राजे शहाजीराजे आणि शिवबाराजे प्रहर न प्रहर, तासन तास प्रवास करत राहिले या सह्याद्रीच्या पर्वतावर. उंचची उंच पर्वतावरती घेऊन गेले आणि मग मात्र शहाजीराजे आपल्या मुलाला म्हणाले, शिवबा, तुम्ही म्हणाला होतात ना कुठे आहे आमचा मित्र म्हणून? हा हा असतो मित्र शिवा, हा असतो सह्याद्री. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत नाही शिवा, अरे युगा युगापासून तुझी वाट पाहतोय. आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही, पोर्तुगीज, डच, इंग्रज, मोगल या सगळ्या सुलतानी सत्तेला साता समुद्राच्या पल्याड फेकून देण्यासाठी तुम्हाला सहकार्य अगदी रात्रंदिवस तुमच्याबरोबर संघर्ष करणार आहे तो हाच सह्याद्री. शिवा, जीवाभावाची रक्ताची माणसं स्वार्थापोटी जवळ येतातही आणि एकदा का स्वार्थ साधला की मग मात्र दगा फटका करणं हे त्यांच्या रक्तातच असतं. इमानदारी निभावी ती शिवबा या सह्याद्रीनं. शिवबा या सह्याद्री बरोबर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत राहा. हा सह्याद्री स्वराज्याच्या त्या शिखरापर्यंत तुला घेऊन जाईल ज्या शिखरापर्यंत आजपर्यंत आम्हालाही कधी जाता आलं नाही. नव्हे, दुर्भाग्य आमचं, आमच्याच माणसाने आम्हाला कधी जाऊ दिलं नाही. मित्रांनो, हा असतोय सह्याद्री, ज्या सह्याद्रीला शेवटच्या श्वासापर्यंत शिवराजांनी साथ दिली आणि शिवराजाला या सह्याद्रीनी साथ दिली. आजही आजही तो सह्याद्री वाट पाहतोय माझ्या शिवराजाची. तो म्हणतोय, अरे मोगल सत्ता आल्या गेल्या, परप्रांतातले कोले कुत्रे आले गेले, येत राहतील जात राहतील, पण आज माझ्याच कुशीतले माणसं माझ्याशी दगाफटका करू लागली. आज या फितुरांना, आज माझ्याच रक्तातून जन्माला येणाऱ्या माणसांना रोखण्यासाठी कुणी आहे का नाही? पाहूया या सह्याद्रीला तो शिवराजा पुन्हा केव्हा केव्हा भेटतोय ते. वाट पाहत राहील आणि वाट पाहतोय. जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वी जिवंत आहे तोपर्यंत हा सह्याद्री माझ्या शिवराजांची वाट पाहतोय. येतील आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही या सुलतानी सत्तेच्या छाताडावर पाय देऊन जर भगवा फडकवण्यासाठी आमचे शिवराजा इथे जन्माला आले तर याच सह्याद्रीच्या कुशीमध्ये फितुरांच्याही छाताडावर पाय देण्यासाठी एक तरी राजा नक्की जन्माला येईल.